बापू देशमुख, वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी आणि सागर काळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे. सागर आलाय का?
या कुस्तीला पंच म्हणून सुनील मोहिते राहतील.
सुनील मोहिते. सागर काळे आत या. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल काका पवारचा पठ्ठा, ज्याने 23 देशामध्ये भारताचा झेंडा उंचावला तो काका पवार.
अभिजित शिंदे निर्णय घ्या, थांबा, बास करा, आवरा. ए चला स्वप्नील पाटील या पटकन. सतपाल शिंदे तयार करून 2 मिनिटात आत यायचं आहे. सतपाल शिंदे, अनिल ब्राह्मणे, अभिजित मोरे, सचिन केचे,
सगळ्यांना पुकार दिलाय. सगळे सगळे येऊ द्या.
सचिन केचे, अभिजित मोरे, 5 मिनिटात कुस्ती लागणार आहे. स्वप्नील पाटील चला. सत्यजित पाटील पंच म्हणून आत या.
बापू देशमुख हातवरती.
हा, ही कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे.
आणि सागर काळे कुठं आहे? आलाय का सागर काळे? टायमिंग झालेला आहे बघा,
हे पहा
7:30 वाजलेले आहेत.
सत्यजित पाटील आत या. विलास दाजे,
स्वप्नील पाटील, सत्यजित पाटील,
लक्ष्मण दादा, प्रकाश शिंदे, हनुमान दादा, धनाजी आत या कुस्ती लावायला.
शाबास.
प्रशांत धनावडे,
हा सम्राट सर कुस्ती घ्या.
सत्यजित पाटील आहेत का? लालाभाऊ तुम्ही बापू देशमुखच्या कुस्तीला पंच म्हणून यायचं आहे.
अशोकराव, रथ हलवायचा आहे आपल्याला, तर सगळ्या पहलवानांना सूचना द्या, सर्वांनी
हा हो हो हो,
पैलवानांना सूचना दिलेल्या कुस्त्या जर राहिल्या
एकदम तयार राहा म्हणावं. पण आजच्या पुढे
या खाली
तर यात्रा कमिटी बरोबर यायचंच नाही, पुढं काय करायचं म्हणून.
कुस्ती घ्या. स्वप्नील पाटील मांजर्डे, स्वप्नील पाटील मांजर्डे विरुद्ध सत्यजित पाटील.
कुस्त्या बंद होत्या म्हणून सांगा.
हा पैलवान नागराज आहे, राजाराम बापू कुस्ती केंद्राचा
हा
पैलवान आहे. त्याला राजाराम बापू कुस्ती
केंद्रात ठेवलेलं आहे ते शाबास.
राजाराम बापू कारखान्याकडून मानधन आहे.
मानधनधारक पैलवान आहे स्वप्नील पाटील मांजर्ड्याचा हात वरती कार.
चला, 41,000 रुपयाची यात्रा कमिटीची कुस्ती आहे.
अनिकेत गावडे विजय झाला.
अनिकेत गावडे विजयी झाला, क्रांती कारखाना.
स्वप्नील पाटील मांजर्डे आणि सत्यजित पाटील राजाराम बापू कुस्ती केंद्र नागराळचा पैलवान. अरे वा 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 वा.